नमस्कार, ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत पी एस I या पदाबद्दल. तुमच्यापैकी बरेच जण इच्छुक असतील, दहावी बारावी नंतर नेमकं काय करावं, आफ्टर ग्रॅज्युएशन काय करावं, आणि त्यांच्यापैकी बऱ्याच जणांना वर्दी संदर्भात क्रेज असेल. वर्दी म्हणजे पी एस आयची वर्दी किंवा इतर कुठल्याही पोलीस डिपार्टमेंटमधल्या पदाची वर्दी. आणि त्यातला महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर पी एस I पद हवंय असं बोलणारे भरपूर विद्यार्थी आपल्या ग्रामीण भागात दिसून येतात. पण पी एस I पद हवंय तर नेमकं त्यासाठी काय करावं लागेल हे सगळं आपण या व्हिडिओमधनं बोलणार आहोत. सुरुवात करूया आपण. सगळ्यात पहिले पी एस I म्हणजे काय आणि त्याच्यासाठी कोणती परीक्षा असते. आता पी एस आयला जर इंग्लिशमध्ये त्याचा फुल फॉर्म सांगायचं झालं त्याला म्हणतात police sub inspector, police sub inspector, किंवा आपण त्याला मराठीत जर म्हणायचं झालं तर पोलीस उपनिरीक्षक असं म्हणतो त्याला. आता तुम्हाला सगळ्यांना इन्स्पेक्टर शब्द तुम्ही ऐकून असाल पिक्चरामध्ये किंवा इतर कुठल्याही ठिकाणी इन्स्पेक्टर ऐकलं असेल. इन्स्पेक्टरला डायरेक्ट इन्स्पेक्टर आपल्याला होता येत नाही, त्यासाठी आपल्याला आधी सब इन्स्पेक्टर व्हावं लागतं आणि हाच तो काहीतरी Police Sub Inspector. मग तुम्ही पी एस I झाले, काही वर्षानंतर तुमच्या कार कामकी म्हणजे कारकिर्दीनुसार, तुमच्या कामगिरीनुसार तुम्हाला पी एस I वरनं इन्स्पेक्टर या पदावर तुमचं प्रमोशन होतं. आणि इन्स्पेक्टर म्हणजे काय तर पूर्ण तालुक्यातला तो प्रमुख असतो पोलीस डिपार्टमेंटमध्ये म्हटलं तर. आता तालुका कसा आहे त्याच्यावर डिपेंड करतं. काही वेळेस लोकसंख्येनुसार जर तालुका मोठा असेल तर पूर्ण तालुका नाही त्याला हँडल करायला भेटत, पण जर छोटा तालुका असेल तर तो तालुक्याचा हेड असतो. कोणाबद्दल म्हणतोय आपण? इन्स्पेक्टर बद्दल. आणि त्या इन्स्पेक्टरच्या खाली दोन त्याचे सहाय्यक असतात, त्याला आपण म्हणतो Police Sub Inspector. आणि त्या इन्स्पेक्टरचं पुढे भविष्यात जर तुम्ही खूप कमी वयात लागलं तर भविष्यात तुम्ही डीवायएसपी पर्यंत प्रमोशन होऊ शकतं. असं हे आपलं पी एस आयचं पद, पोलीस उपनिरीक्षक, इंग्लिशमध्ये Police Sub Inspector. आता याच्यासाठी कोणती परीक्षा असते तर लक्षात ठेवा, पी एस आयची जी परीक्षा आहे ती घेते M P S C, Maharashtra Public Service Commission. आता महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन प्रामुख्याने प्रशासनासंदर्भात दोन मुख्य परीक्षा घेतात. एक आहे राज्य सेवा परीक्षा, त्याला आपण म्हणतो राजपत्रित सेवा, राजपत्रित. आणि दुसरी आहे कंबाईन किंवा संयुक्त पूर्व परीक्षा, कंबाईन किंवा संयुक्त परीक्षा, आणि त्याला ती जी असते ती असते अराजपत्रित.
आता तुम्ही राज्यसेवा जर दिली तर राजपत्रित मधनं तुम्हाला थेट डीवायएसपी भेटतं किंवा additional commissioner of police A C P भेटतं. आणि जर तुम्ही संयुक्त पूर्व परीक्षा दिली किंवा संयुक्त परीक्षा दिली अराजपत्रितवाली तर तुम्हाला Police Sub Inspector होता येतं. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट तर कळाली की एमपीएससी मार्फत परीक्षा होते आणि एमपीएससी मार्फत जी कंबाईनची परीक्षा आहे किंवा जी अराजपत्रित गट ब चा जो पेपर असतो तो म्हणजे पीएसआय चा पेपर. एवढं आतापर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. पीएसआय म्हणजे काय ते सांगितलं, त्यासाठी कोणती परीक्षा हे आपण सांगितलं. आता त्याच्या सगळ्या गोष्टीची आपल्याला चर्चा करायची आहे. पीएसआय ला पात्रता काय, पीएसआय झाल्यावर वेतन किती भेटेल, पीएसआय साठी तुम्ही काय शिकले पाहिजे, कुठलं ग्रॅज्युएशन केलं पाहिजे, या सर्व प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवात करूया. बघा, सगळ्यात पहिले पीएसआय होण्यासाठी काय पात्रता लागेल. आता लक्षात ठेवा, पात्रता पीएसआय होण्यासाठी दोन प्रकारची लागणार आहे. एक लागणार आहे शैक्षणिक पात्रता आणि दुसरं आहे शारीरिक पात्रता. साहजिक आहे, पीएसआयचं काम राज्यातले कायदा आणि सुव्यवस्था राखणे हा असणार आहे, त्यामुळे त्याला शारीरिक दृष्ट्या सक्षम असणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यामुळेच पीएसआय पदासाठी शारीरिक पात्रता ठेवण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर दृष्टिकोनातून आपण विचार केला तर पीएसआय कोणतीही पदवी घेणारा व्यक्ती होऊ शकतो. बघा इथे दिले संविधानिक विद्यापीठातील सॉरी संविधिक विद्यापीठातील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारे शासनाने घोषित केलेली कुठलीही अर्हता. दुसरी काय अट आहे का? अजिबात नाही. फक्त ग्रॅज्युएशन कंप्लीट करा आणि पीएसआय ची परीक्षा द्या, एकच अट आहे. मग कोणाला प्रश्न पडला असेल, मी दहावीला नापास आहे चालेल, बारावीला नापास आहे एटी केटी लागले चालेल, पण दहावीला नापास होऊन मी पुन्हा परीक्षा दिले, बारावीला नापास होऊन मी पुन्हा परीक्षा दिले, ग्रॅज्युएशनला मी तीन वर्षात ग्रॅज्युएशन करायला पाहिजे, मला पाच वर्ष लागली, काही फरक पडत नाही. ग्रॅज्युएशनला पस्तीस टक्के आहेत, बारावीला पस्तीस टक्के आहेत, दहावीला पस्तीस टक्के आहेत, काही फरक पडत नाही. शेवटी तुमच्याकडे बारा ग्रॅज्युएशनचं पदवी प्रमाणपत्र आहे का तेवढं फक्त बघितलं जातं. म्हणजे इथं काय अट आहे, पद पदवी. काय अट आहे? पदवी. त्याच्या पलीकडे काहीही बघितलं जाणार नाही. आणि दुसरं काय पाहिजे तुम्हाला, महाराष्ट्रात राहताय ना, मग मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. महाराष्ट्रात जॉब करायचा आहे, महाराष्ट्रात कुठलीही गोष्ट करायची आहे, मराठी आली पाहिजे. दोनच गोष्टी, बाकी इथलं हे काय एवढं महत्वाचं नाही, फक्त ग्रॅज्युएशन आणि मराठी आली पाहिजे. हे झाली शैक्षणिक पात्रता. शारीरिक पात्रतेच्या दृष्टिकोनातून जर पीएसआय चा विचार केला तर मेल आणि फिमेल म्हणजेच पुरुष आणि महिलांसाठी वेगवेगळी पात्रता आहे. जिकडे पुरुषांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे अनुमानी, ठीक आहे, कमीत कमी एकशे पासष्ट, जास्तीत जास्त किती पण एकशे नव्वद असू द्या, काय अडचण नाहीये, पण मिनिमम एकशे पासष्ट ब्रीच केलं पाहिजे. जेव्हा पी एस आयचं फिजिकल होतं ना तेव्हा एक फळी असते, त्या फळीला तुमचं डोकं लागलं तर तुम्ही क्वालिफाय आहेत, किंवा थोडा थोडंसं काहीतरी वरचा भाग लागला तरी क्वालिफाय आहेत. आणि जर तुम्ही त्या फळीच्या खालून डायरेक्ट गेले म्हणजे तुम्ही एकशे पासष्टच्या खाली आहात आणि त्यामुळे तुम्ही तो बाद होऊ शकता. तसंच पुरुषांना छाती न फुगवता सेव्हन्टी नाईन सेंटीमीटर आणि फुगवण्याची क्षमता पाच सेंटीमीटर असली पाहिजे. म्हणजे तुमचा जो छातीचा रेंज आहे तो सेव्हन्टी नाईन पेक्षा जास्त पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती पाच सेंटीमीटर फुगवता आली पाहिजे. ही काय फार मोठी गोष्ट नाही, हा खूप सोपा क्रायटेरिया. फक्त उंची एक महत्वाचा आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर मुलींची कमीत कमी उंची आहे वन फिफ्टी सेव्हन. म्हणजे आपण या स्लाइडला जर समराईज करायचं म्हटलं तर तुम्हाला काय पाहिजे, पदवी पाहिजे, तुम्हाला दुसरं काय पाहिजे, मराठी आलं पाहिजे, तिसरं काय आलं पाहिजे, तुम्ही मुलं असेल तर एकशे पासष्ट हाईट पाहिजे आणि मुली असाल तर एकशे सत्तावन्न हाईट पाहिजे, एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, एकशे पासष्ट सेंटीमीटर. हे झाली तुमची पात्रता. खूप सोपी पात्रता आहे, खूप काही वेगळं तुम्हाला दिलेलं नाहीये. एवढं असलं की तुम्ही पी एस I ला बसू शकता. दहावीला नापास व्हा, परत परीक्षा द्या, बारावीला नापास व्हा, परत परीक्षा द्या, ग्रॅज्युएशनला पाच वर्षाच्या ऐवजी दहा वर्ष ग्रॅज्युएशन करा, ऍट the end तुमच्या नावापुढे पदवी लागली तुम्ही पी एस I पदासाठी परीक्षा देऊ शकता. त्यासोबतच वयोमर्यादा आणि पी एस I ला वेतन किती असणार आहे हा पण एक थोडासा आपल्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे की बाबा सगळेजण अभ्यास करताय पण नेमकं त्याला काय बेनिफिट भेटणार आहे. पी एस I म्हटलं तर वर्दी भेटते, परंतु वर्दी सोबतच पी एस I ला आहे pay scale S fourteen, S fourteen किंवा एस चौदा पे स्केल आहे पी एस I ला. एस चौदा म्हणजे जवळपास त्याचा पगार जो असतो तो अडतीस सहाशे म्हणजे अडतीस हजार सहाशे रुपये हा त्याचा बेसिक आहे. बेसिक म्हणतोय मी, बेसिक नंतर महागाई भत्ते किंवा इतर सगळ्या गोष्टी ऍड केल्या, जसं की हाऊस अलाउन्सेस म्हणजे जो घर घरचा भत्ता भेटतो किंवा ट्रॅव्हल अलाउन्सेस म्हणजे जो प्रवासाचा भत्ता भेटतो, या सगळ्या गोष्टी जर ऍड केल्या तर सहज पी एस आयचा पगार साठ हजारच्या आसपास जातो किंवा साठ हजारपेक्षा जास्त राहतो. पण या पगारापेक्षा सुद्धा पी एस I पदाचं जर तुम्ही नीट पाहिलं तर वर्दीची जी क्रेज आहे किंवा आपलं एक प्रकारे आपण कायदा आणि सुव्यवस्थेसाठी आपण जी आपली जबाबदारी आपल्याला जी पूर्ण करायची असते की आपल्या अंगात जी एक क्षमता असते की मला पी एस I का व्हायचंय, कारण की एक तर मला वर्दी घालायची आहे आणि दुसरं म्हणजे मला कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शासनाची किंवा देशाची मदत करायची आहे. मग या दृष्टिकोनातून या पगार वगैरेच्या गोष्टी पी एस I साठी मला वाटतं क्षुल्लक आहेत. पुढचं वयोमर्यादा हा फॅक्टर खूप महत्वाचा आहे. आता इथं बघा तिसरं पद दिले पोलीस उपनिरीक्षक, एकदम लेटेस्ट आपण जी आर आणलेला आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चा.
त्यानुसार काय म्हटलंय, किमान वय पीएसआय ला किती पाहिजे? एकोणावीस. आता आपलं ग्रॅज्युएशन कधी होतं रे? एकविसाव्या वर्षी होतं. कधी होतं? एकविसाव्या वर्षी ग्रॅज्युएशन होतं. मग किमान वय इकडे किती दिलंय? एकोणावीस. म्हणजे तुम्ही एक समजा एखाद्याचं वय, एखाद्याचं ग्रॅज्युएशन विसाव्या वर्षी झालं, काय अडचण नाही. विसाव्या वर्षी ग्रॅज्युएशन झालं ना, तुम्ही लगेच पीएसआयच्या पदासाठी पात्र होऊन जाता. मॅक्झिमम एज ओपन कॅटेगरीसाठी एकतीस आहे, थर्टी वन, आणि ईडब्ल्यू एस आणि ओबीसी यांच्यासाठी चौतीस आहे. आणि त्याच्यासोबतच इतर जे आहेत प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांच्या सगळ्यांसाठी मग छत्तीस छत्तीस वगैरे आहे. पण बघा, मागासवर्गीय, अनाथ, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ओबीसी, एस सी, एस टी, अनाथ, आर्थिक दुर्बल घटक ह्या सगळ्यांसाठी चौतीस आहे, ओपनसाठी एकतीस आहे. आणि मिनिमम एज किती आहे? एकोणावीस मिनिमम एज आहे. मग तुम्ही या एज क्रायटेरियामध्ये बसता का थोडंसं चेक करायचं. ओके, नेक्स्ट, परीक्षेचे टप्पे. आता इथून पुढे तुम्हाला थोडीशी मी परीक्षा संदर्भात माहिती देणार आहे. तुम्हाला मी पीएसआय का आहे सांगितलं, पात्रता सांगितली, वय सांगितलं, पेमेंट सांगितलं, पण तुम्हाला ते परीक्षा काय हे माहिती असणं गरजेचं आहे. हे आयोगातच आपण आणलेलं आहे. सगळ्यात पहिले नीट बघा, याच्यामध्ये इथं पोलीस उपनिरीक्षक दिलेला आहे, बरोबर. याचे टप्पे काय असणार आहेत? दोन टप्पे, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा, बरोबर. संयुक्त पूर्व परीक्षा जी असणार आहे ती शंभर गुणांची असणार आहे, मुख्य परीक्षा जी आहे ती चारशे गुणांची असणार आहे. त्यासोबतच इकडे काय लिहिलंय थोडंसं आपण वाचूया. पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील पदभरतीसाठी शारीरिक चाचणी असणार आहे शंभर गुणांची. पीएसआय फिट पाहिजे, पीएसआय हेल्दी पाहिजे. मग त्याला काय ठेवलेलं आहे? फिजिकल ठेवलेलं आहे किंवा शारीरिक चाचणी ठेवली आहे. किती गुणाची आहे? शंभर गुणाची. पण ही जी आहे ती क्वालिफाईंग स्वरूपाची आहे, म्हणजे पात्र परीक्षा आहे. या शंभर गुणाला पकडलं जातं का? नाही पकडलं जात. पण शंभर पैकी तुम्हाला किती मार्क काढायचे आहेत? साठ टक्के म्हणजे साठ गुण काढायचे आहेत. मग ज्याला साठ गुण भेटतील तोच पीएसआय होऊ शकतो. म्हणजे असं नाही की तुम्हाला समजा लेखी मार्क चारशे मार्काची लेखी आहे आणि त्या चारशे पैकी समजा तुम्हाला एक खूप मार्क पडले, समजा तीनशे वीस तीस मार्क पडले, तुम्ही महाराष्ट्रात पहिले येऊ शकता. पण जर तुम्ही फिजिकलला गेले आणि तुम्हाला फिजिकलला एकोणसाठच मार्क पडले, तुमची पोस्ट तिकडेच जाते. मग पीएसआयचं काय आहे? साठ मार्काला क्वालिफाय आहे. पुढे काय, शारीरिक चाचणीमध्ये किमान साठ टक्के गुण धारण करणारा, साठ टक्के म्हणजे साठ मार्क, या उमेदवाराची चाळीस गुणाकरता काय होणार आहे? मुलाखत होणार आहे. आणि मुख्य परीक्षेला गुण आणि मुलाखतीतले एकूण गुण एकत्रित करून पीएसआय ची फायनल लिस्ट लागणार आहे. म्हणजे मुख्य परीक्षा किती मार्काला आहे रे? चारशे मार्काला. चाळीस मार्काचं काय आहे? इंटरव्ह्यू आहे. आणि टोटल किती होतात? चारशे चाळीस. म्हणजे पीएसआय चे स्टेप किती आहेत, परीक्षेचे टप्पे किती आहेत? पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखत. आता आपण या चार टप्प्यावर एकदम सविस्तर तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही.
आता सगळ्यात पहिले पूर्व परीक्षा म्हणजे नेमकं काय, बघा काय असतं. पी एस आयचे जेव्हा फॉर्म येतात ना तेव्हा पी एस आयला आता आपण दोन हजार वीस पासून जर जागा बघितल्या, दोन हजार वीस ला पी एस आयला जवळपास सहाशे पन्नास जागा होत्या, दोन हजार एकवीस ला तीनशे शहात्तरच्या आसपास जागा होत्या. नंबर काय मॅटर नाही करत, तुम्ही फक्त संकल्पना समजून घ्या. दोन हजार बावीस ला पण जवळपास सहाशे पन्नासच होत्या आणि दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, तेवीस ला तीनशे पन्नासच्या आसपास आणि चोवीस ला दोनशे सोळा जागा. आता एवढ्या जागा जरी असल्या तरी पी एस आयला एक लाखच्या आसपास फॉर्म येतात. किती येतात? एक लाखच्या आसपास फॉर्म येतात. आता या एक लाख पोरांना या एक लाख पोरांना आपण डायरेक्ट शारीरिक चाचणीसाठी तर नाही बोलू शकत. मग ते काय करतात, सगळ्यात पहिले घेतात पूर्व परीक्षा. पूर्व परीक्षेमध्ये एक लाख जी पोरं आहेत यांची चाळणी घेतली जाते आणि त्यातले फक्त सात हजारच्या आसपास. आता हे जागा किती आलेत त्याला गुणिले बारा करून तो रेशो ठरतो. त्यामुळे मी सात हजार फक्त एक ढोबळ अंदाज घेत आहे. सात हजारच्या आसपास पोरं मुख्य परीक्षेला बसतात. कुठे बसतात? मुख्य परीक्षेला. आणि त्यातनं मग समजा पाचशे जागा आहेत तर त्याला गुणिले तीन करायचं, म्हणजे किती झाले? पंधराशे पोरं हे आपले शारीरिक चाचणीसाठी जातात. कुठे जातात? शारीरिक चाचणी. म्हणजे बघा पूर्व परीक्षेतनं किती पोरं बाजूला काढली जातात बघा, पूर्वमधून मुख्यला घेण्यासाठी कितीचा रेशो वापरणार ते? बारा. जेवढ्या जागा आहेत त्याच्या बारा पट पोरं घेणार. मुख्यमधनं शारीरिकसाठी घेणारे किती घेणार ते? बाराचे डायरेक्ट तीन होतात. ठीक आहे. अशा प्रकारे पूर्व परीक्षा काय करते मुळात? पूर्व परीक्षा हे चाळणीचं काम करते. मग याच्यात नेमकं काय काय येतं ते सांगणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले बघा, पूर्व परीक्षेमध्ये एक पेपर असणार. किती प्रश्न असतील? शंभर प्रश्न आणि साठ मिनिटाचा वेळ असेल. शंभर प्रश्न आणि साठ मिनिटाचा वेळ. यामध्ये तुम्हाला सात विषय असतात. किती? सात विषय. सगळ्यात पहिला सगळ्यात महत्वाचा म्हणजे राज्यशास्त्र. या राज्यशास्त्राला पंधरा मार्काचं वेटेज आहे. त्याच्यानंतर आहे अर्थशास्त्र. या अर्थशास्त्राला पंधरा मार्काचं वेटेज आहे. त्याच्यानंतर आहे आपला भूगोल. या भूगोलाला दहा मार्काचं वेटेज आहे. नंतर आहे इतिहास, इतिहासला दहा मार्काचं वेटेज आहे. त्याच्यानंतर आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता, याला वीस प्रश्न आहेत. त्याच्यानंतर आहेत चालू घडामोडी, याला पंधरा प्रश्न आहेत. आणि शेवटी विज्ञान, याला सुद्धा पंधरा प्रश्न आहेत. दर्जा काय रे बाळांनो? दर्जा पदवीचा. सोपं येतं, जास्त काही कठीण येत नाही. खूप मार्क पाडायचे आहेत का? नाही, साठ मार्क पाडायचे. किती पैकी? शंभर पैकी. आजपर्यंत कधीही साठच्या वर कट ऑफ गेलेला नाही पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनात म्हणतोय मी. तर हे आहे राज्यशास्त्र पंधरा, अर्थशास्त्र पंधरा, भूगोल इतिहास दहा दहा, अंकगणित बुद्धिमत्ता वीस आणि आपलं ते विज्ञान आणि चालू घडामोडी पंधरा पंधरा. आता नीट ऐका, हे जे विषय आहेत त्याची डेप्थ किती आहे, तुम्हाला कुठून करायचंय, काय करायचंय. तर राज्यशास्त्र विषयावर आपला ऑलरेडी या चॅनलला एक व्हिडिओ आहे, इतिहास विषयावर आहे, अंकगणित बुद्धिमत्तावर आहे, विज्ञानवर आहे, अर्थशास्त्र आणि भूगोलचा लवकरच आपण अपलोड करू. ठीक आहे. तर पूर्व परीक्षेमध्ये नेमकं काय विषय आहेत हे तुम्हाला कळालं, पूर्व परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे हे तुम्हाला कळालं, कुठला विषय कसा अभ्यास करायचा, कुठून अभ्यास करायचा याच्यावर आपल्या ऑलरेडी या चॅनलवर ऑलरेडी आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही याच्यात मॅक्झिमम मार्क घ्यायचे. पूर्व परीक्षा पास झाले त्यानंतर तुम्ही कुठे पात्र होता? मुख्य परीक्षेसाठी. आणि मुख्य परीक्षा ही खरी कसोटीची परीक्षा असते, कारण की मुख्य परीक्षेच्या मार्कावरनं तुम्हाला फायनल पोस्ट भेटणार असते. मुख्य परीक्षा समजा चारशे मार्काची आहे आणि तुम्ही समजा मार्क काढले जवळपास तीनशे, तर तुम्हाला पी एस I होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. पी एस I होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. म्हणजे बघा, पूर्व परीक्षेला तुम्हाला किती मार्क काढायचे होते? शंभर पैकी साठच्या पेक्षा जास्त, म्हणजे साठ टक्के मार्क काढायचे होते, बरोबर. पण मुख्य परीक्षेला हा रेशो चेंज होतो आणि चारशे पैकी तीनशे वर जातो, म्हणजे जवळपास तुम्हाला पंच्याहत्तर टक्के मार्क काढायचे. किती काढायचे? पंच्याहत्तर टक्के. का? कारण की मुख्य परीक्षा ही फायनल पोस्ट देणारी परीक्षा आहे. काय करणारी परीक्षा आहे? फायनल पोस्ट देणारी परीक्षा आहे. मग पोस्ट पाहिजे असेल तर इथं चांगला अभ्यास पाहिजे. मग इथं चांगला अभ्यास करण्यासाठी तुम्हाला आधी सगळ्यात पहिले अभ्यासक्रम माहिती पाहिजे, परीक्षेचं स्वरूप माहिती पाहिजे, हेच आपण या सांगणार आहोत. सगळ्यात पहिले याच्यामध्ये दोन पेपर असतात, पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन. दोन्हीही पेपर शंभर प्रश्न आणि दोनशे मार्काचे असतात. म्हणजे हा पेपर दोनशे मार्काचा, हा पेपर सुद्धा दोनशे मार्काचा. एकूण मार्क किती झाले मुख्य परीक्षेला? चारशे. पेपर एक मध्ये काय आहे? पेपर एक मध्ये दोनच विषय आहेत. एक आहे मराठी व्याकरण आणि दुसरा आहे इंग्रजी व्याकरण. मराठी व्याकरणचे किती प्रश्न? पन्नास प्रश्न, शंभर मार्क. इंग्रजीचे किती? पन्नास प्रश्न, शंभर मार्क. आता याच्यात एक प्रॉब्लेम आहे, मराठीचा जो दर्जा आहे ना तो बारावीचा आहे, पण इंग्रजीचा जो दर्जा आहे ना तो पदवीचा. मग सांगायचं तात्पर्य हे की मराठी जे आहे ना ते थोडं सोपं येतं आणि लिटरली पोरांना पन्नास पैकी बेचाळीस प्लस मार्क मराठीत कसेही येतात. किती? बेचाळीस प्लस. इंग्लिश थोडं कॉम्प्लिकेट येतं. इंग्लिश कॉम्प्लिकेट येतं म्हणजे असं काय जगात काय खूप वेगळं नाही येत, ऑक्सफर्डच्या डिक्शनरीतनं नाही येत, येतं, पण तुम्हाला त्याला प्रॅक्टिस चांगली लागते कारण की दर्जा पदवीचा आहे, थोडंसं ॲडव्हान्स लेवल इंग्रजी आहे. ठीक आहे, तर हे झाला पहिला पेपर. दुसरा पेपर काय, जे पूर्व परीक्षेचे सात विषय होते तेच परत इकडे आहेत. मग पूर्व परीक्षेचे सात विषय कुठले? राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि विज्ञान. मग तुम्ही पूर्व नीट का करा म्हणतोय मी, पूर्व नीट केली तर मुख्यतः पेपर दोन चांगला होतो. मग तिकडे ते सात विषय, तिथं पण ते सात विषय आहेत ना. फक्त याच्यामध्ये काय होतं माहिती का, विज्ञान सोबत एक शब्द ऍड केला जातो, त्याला आपण म्हणतो तंत्रज्ञान. विज्ञान आणि तंत्रज्ञान पहिला मुद्दा. दुसरा काय, भूगोल सोबत अजून एक शब्द ऍड केला जातो, भूगोल आणि पर्यावरण. भूगोल आणि पर्यावरण. आणि तिसरा मुद्दा काय की जो आरटीआय कायदा आहे, आरटीआय आणि आरटीएस म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम किंवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आणि माहितीचा अधिकार अधिनियम, हे दोन कायदे ऍड केले जातात. या दोन कायद्यावर तीन ते पाच प्रश्न येऊ शकतात. म्हणजे मागच्या परीक्षेला तीन आलेत पण पाच येण्याची शक्यता आहे. म्हणजे आरटीआय, आरटीएस आणि बाकी सगळा पूर्व परीक्षेचा सिलेबस. हा, याच्यात एक थोडंसं अजून ऍड राहिलं, तंत्रज्ञान सोबत तुम्ही एक शब्द अजून ऍड करायला पाहिजे, संगणक, कम्प्युटर. ठीक आहे. मग रॅन्डम ऍक्सेस मेमरी, रॅम म्हणजे काय असा प्रश्न पण विचारलेला आहे एकेकाळी पीएसआयच्या परीक्षेला. त्यामुळे हा झाला तुमचा मुख्यचा पेपर दोन आणि हा पेपर एक. अतिशय सोप्या गोष्टी असतात, कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य या गोष्टी लागतात. हे जर असेल तर तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. मुख्य परीक्षा झाली, नंतर ज्यांना चांगले मार्क आलेत त्यांना आयोगाद्वारे शारीरिक चाचणीसाठी बोलवलं जातं. दोन हजार तेवीस ला शारीरिक चाचणीचा कट ऑफ होता एकशे छत्तीस. एकशे छत्तीस म्हणायचं झालं तर चारशे पैकी दोनशे बहात्तर. किती? दोनशे बहात्तर. पण दोन हजार तेवीस ला हे झालं आणि दोन हजार बावीसचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर जवळपास एकशे सत्तेचाळीस कट ऑफ लागला होता दीडशे दोनशे पैकी. तर याचा जर आपण हे केलं तर हा झाला दोनशे चौऱ्याण्णव. फरक बघा, दोनशे बहात्तर कुठे आणि दोनशे चौऱ्याण्णव कुठे. ओके, हे कळालं तुम्हाला मला काय म्हणायचं ते. कट ऑफ वाढू शकतो, कट ऑफ कमी होऊ शकतो. हे मुख्य परीक्षेचा पेपर कसा आलाय त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आता शारीरिक चाचणीमध्ये कोणकोणते इव्हेंट असतात, आता हा तुम्हाला प्रश्न पडेल. काही जण भरपूर अभ्यासू असतात पण शारीरिक चाचणी पास होत नाही. काही जण फिट असतात, शारीरिक चाचणी सहज काढू शकतात, अभ्यास कुठेतरी कमी पडतो. पण पीएसआय व्हायचं असेल दोन्ही गोष्टी जुळून आल्या पाहिजे. मग आता याच्यात बघूया शारीरिक चाचणीमध्ये सगळ्यात पहिलं काय आहे. सगळ्यात पहिलं आहे रनिंग, सगळ्यात महत्वाचा इव्हेंट आहे धावणे. किती मार्क आहेत रे? टोटल पन्नास मार्क आहेत. पण तुम्हाला शंभर पैकी साठ काढायचे आहेत आणि तुम्ही रनिंग मध्ये पन्नास पैकी पन्नास काढले तर तुम्ही अर्ध अर्धी लढाई तिकडे जिंकाल. पण it's not easy. आठशे मीटर तुम्हाला अडीच मिनिटात धावायचं, कळलं का? आणि अडीच मिनिटापेक्षा जर जास्त लागला परंतु दोन तास चाळीस सॉरी दोन मिनिट चाळीस सेकंड पर्यंत झालं तुम्हाला चौवेचाळीस गुण भेटतील. आणि याच्यापेक्षा खाली आले दोन चाळीस ते दोन पन्नासच्या मध्ये तर सदोतीस पॉईंट पाच भेटते. आणि सदोतीस पॉईंट पाच भेटलं की आशा थोड्याशा मावळतात. म्हणून जर रनिंग तुमची फास्ट असेल, याच्यातच तुम्ही स्कोअर घेतला पन्नास पैकी पन्नास घेतला समजो, तर तुम्हाला खूप फायदा होईल. दुसरा पुलअप्स, सगळ्यांचा आवडीचा इव्हेंट. यासाठी एकूण किती वीस गुण देण्यात आलेले आहेत आणि एका पुलअपसाठी किती असतात? अडीच गुण असतात. म्हणजे बघा एक पुलअपसाठी तुम्हाला अडीच गुण आहेत. टोटल किती तुम्हाला देणार आहेत? वीस पुलअप्स आहेत. म्हणजे आठ पुलअप जर तुम्ही काढले तर तुम्हाला वीस पैकी वीस भेटतात. आणि हा असा एक इव्हेंट आहे ज्यात पोरं आउट ऑफ काढतात, कारण की फळी असते, फळी अशी फळी पकडायची आणि पुलअप्स काढायचे. It's not a big deal. हे तुम्ही जेव्हा वजन कमी असेल तर खूप सोप्या गोष्टी आहेत या. हे झालं धावणे, हे झालं पुलअप. नेक्स्ट गोळाफेक. पूर्ण त्या पूर्ण मनगटाच्या ताकदीवरही गोष्ट असणार. बघा किती गोळा आहे आपला, सात हजार दोनशे सॉरी सात किलो आणि दोनशे साठ ग्राम. आता हे सगळं आपण कोणाचे इव्हेंट घेतो माहिती आहे तुम्हाला? हे आपण घेत आहोत पुरुष किंवा तृतीयपंथी पुरुष. म्हणजे असा व्यक्ती जो स्वतःला तृतीयपंथी आहे परंतु स्वतःला पुरुषाकडे जास्त टिल्ट केलेला आहे त्यांनी, तर पुरुष किंवा तृतीयपंथ पुरुष. मग सात पॉईंट दोन दोनशे साठ ग्राम किलोग्रामचा तो गोळा असणार आहे. आता याला किती गुण इव्हेंट मार्क आहेत? पंधरा मार्क. तुम्हाला किती मीटर फेकायचं आहे? तुम्हाला साडेसात मीटर. आणि मग खाली कमी कमी फेकत गेले तर काय होणार आहे हे सांगण्यात आलेलं आहे. पुढे लांब उडी याला पण पंधरा, किती साडेचार मीटरची लांब उडी मारायची. सोपं आहे, साडेचार मीटर मारणं एवढं काय प्रॉब्लेमॅटिक नाही. म्हणजे पुरुषाला किती इव्हेंट आहेत टोटल? चार. रनिंग पन्नास गुण, पुलअप्स वीस गुण, लांब उडी पंधरा गुण आणि आपलं गोळाफेक पंधरा गुण. हे झालं पुरुषांचे इव्हेंट. महिलांच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेले तर सगळ्यात पहिले तुमची उंची लक्षात ठेवा, एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. दुसरं हे बघा, हे क्रायटेरिया कोणासाठी आहेत? महिला किंवा तृतीय पंथ महिला किंवा तृतीय पंथ उमेदवारांसाठी. समजा एखादा ट्रान्सजेंडर असेल जो कोणा स्वतःला कुठंच आयडेंटिफाय करत नसेल तर त्याला महिलामध्ये कन्सिडर केलं जातं. ठीक आहे, तृतीय पंथी आहे पण तो स्वतःला महिलाकडे जास्त टिल्ट समजतोय तर इथं त्याला हे क्रायटेरिया लागू होते. हे का सगळं झालं? कोर्टची केस झाली होती आणि त्याच्यामुळे आयोगाने एकदम क्लिअरली मेन्शन केले की तृतीय पंथ कुठे जातील, कारण की दोन हजार बावीसच्या ऍडला त्याच्यामुळे थोडंसं डिले झाली होती, कारण की एक तृतीय पंथ उमेदवार होता आणि त्याचे ग्राउंडचे क्रायटेरिया ठरले नव्हते. ठीक आहे, तर पुढे धावणे, महिलांसाठी धावणे किती आहे? चारशे मीटर. पुरुषांना किती होतं रे? आठशे मीटर अडीच मिनिटामध्ये. महिलांना किती आहे? चारशे मीटर सव्वा एक मिनिटामध्ये. म्हणजे महिलांनी पुरुषाला स्पीड तेवढाच ठेवायचा आहे, फक्त महिलांचं डिस्टन्स कमी आहे, पुरुषांचं डिस्टन्स डबल आहे. मग महिलांना पण तेवढंच त्रास आहे का? हो, तेवढा त्रास आहे. बऱ्याच महिला ग्राउंडच क्वालिफाय करत नाही. महिलांसाठी उलट पुरुषांपेक्षा जास्त टफ ग्राउंड आहे. आणि अशी क्रायटेरिया किंवा अशी मागणी पण केली होती की महिलांचं ग्राउंड थोडंसं सोपं करा, कारण की महिलांच्या लिटरली जागा रिकाम्या राहतात आणि त्या जागेवर पुरुषांना घेतलं जातं. ठीक आहे, तर पन्नास मार्काला आपल्या महिलांना काय आहे तर रनिंग आहे. किती मीटर? चारशे मीटर सव्वा एक मिनिटामध्ये. पुढे लांब उडी किती? तीन मीटर किंवा तीन पॉईंट सत्तर मीटर एवढी मारली तर डायरेक्ट तीस गुण भेटणार आहेत. आणि शेवटी गोळाफेक महिलांना चार किलोचा आहे. पुरुषांना किती होता? जवळपास सात किलो आणि दोनशे साठ ग्रामचा होता. हे त्यांना कुठे फेकायचे? सहा मीटर किंवा त्यापेक्षा जास्त फेकायचं आहे आणि याच्यात वीस गुण घेऊन जायचे आहेत. ठीक आहे, हे सगळे आपले फिजिकल इव्हेंट झाले. आणि शेवटी राहते काय? इंटरव्ह्यू. आता बघा, पूर्ण समराईज जर करायचं झालं, पूर्व परीक्षा होते शंभर गुणाची, मुख्य परीक्षा होते चारशे गुणाची, मुलाखत, मुलाखतच्या आधी शारीरिक चाचणी, शारीरिक चाचणी होते शंभर गुणाची आणि त्यातनं किती पाडायचे? साठ. एखाद्याला फक्त साठ पडले तरी काय फरक नाही पडत आणि एखाद्याला शंभर पैकी शंभर पडले तरी काय फरक नाही पडत, फक्त पात्र व्हा. आणि शेवटी मुलाखत चाळीस गुणाची, चारशे अधिक चाळीस हे जर ऍड केले तर फायनल कट ऑफ लागतो चारशे चाळीस पैकी. पी एस आयचा फायनल कट ऑफ चारशे चाळीस पैकी लागतो, म्हणून मुलाखत पण तेवढीच गरजेची आहे. काही वेळेस मुलाखतामध्ये मुलाखतीमध्ये कोणाकोणाला चाळीस पैकी बत्तीस गुण सुद्धा दिलेले आहेत आणि कोणाकोणाला अठरा पण दिले. चौदा मार्काचा गॅप आहे. चौदा मार्क म्हणजे एक एक मार्काला एक एक चार चार पाच पाच पोरं असतात, मग खूप मोठा फरक पडतो त्याने. ठीक आहे, तर मुलाखतीची तयारी कशी करायची? आता मुलाखत जी आहे सगळ्यात शेवटचा इव्हेंट असतो. चाळीस मार्काला तुम्हाला काही खूप काही डिटेलमध्ये विचारत नाही. तुमच्या गाव, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका याच्या आसपासचे जे महत्त्वाच्या गोष्टी असतात त्याची तुम्हाला माहिती असली पाहिजे. समजा आता मी असं म्हणेन की माझा पालघर जिल्हा आहे, तर पालघर जिल्ह्याची स्थापना ही महाराष्ट्रात सगळ्यात लेटेस्ट आहे. मग ती कधी झाली, कोणत्या तारखेला झाली, पालघर जिल्ह्याचा इतिहास काय, पालघर जिल्ह्यामध्ये अशी काय वेगळी गोष्ट आहे. समजा तिकडची वारली पेंटिंग फेमस आहे, तिकडचा जो घोलवडचा चिक्कू आहे, ते आमच्या डहाणू तालुक्यातला घोलवड एक नावाचा एरिया आहे, त्या घोलवडचा जो चिक्कू आहे त्याला जी I tag आहे, मग त्याच्या संदर्भातली माहिती, मग तिकडचं जव्हार हे थंड हवेचं ठिकाण आहे तिकडची माहिती, या सगळ्या गोष्टी मुलाखतीमध्ये विचारल्या जातात. Dnyanjyoti Education मार्फत दरवर्षी मुलाखतीला पात्र होणारे जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी आपण मुलाखत घेतच असतो, त्यामुळे तुम्हाला तिकडे पण मदत होईल, तिकडे पण त्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातील. परंतु मुलाखत हा शेवटचा टप्पा आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल एवढा सध्याच्या घडीला विचार करून काय म्हणजे एवढा त्याचा काय फायदा होणार नाही. पण तुम्ही जो अभ्यास करताय, तुम्ही जो पेपर वाचताय, वृत्तपत्र वाचताय, तुम्ही जो अभ्यास करताय, तुम्ही त्यातनं इतिहास शिकताय, भूगोल शिकताय, यातनंच कुठेतरी तुमच्या मुलाखतीची सुद्धा तयारी होत असते. मग हे मुलाखतीचा सध्या विचार न केलेला बरा. सध्या पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि इतर गोष्टीवर तुम्ही फोकस करायला हवा. आता हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता किंवा तुम्हाला आमचा ज्ञानज्योतीचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही देतो, seven double eight seven double nine two eight three four. कोणतीही प्रकारची शंका असेल तर तुम्ही याच्यावर कॉल करू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्हाला तुमच्याकडे सिलेबस नाहीये, फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे आयोगाचे पेपर नाहीये किंवा इतर कुठलीही माहिती किंवा माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा आणि संपूर्ण परीक्षेची माहिती मिळवा. हे मोफत आहे, याच्यात काय आम्हाला पैसे घ्यायचे नाहीये तुमच्याकडनं. आणि तुम्हाला हा P S I संदर्भातला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा ज्यांना P S I बनण्याची इच्छा आहे, कारण की यामध्ये मी त्या प्रत्येक गोष्टीबद्दल डिस्कशन केलेलं आहे जे पी एस आयच्या दृष्टिकोनातनं गरजेचं आहे. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचा धन्यवाद.